दौऱ्यावरती आला आहेत आपण, 2 दिवस आपला नाशिक दौरा आहे, काय विशेष?
नाशिकला विशेष असतंच. नाशिकला लवकरच शिवसेनेचं शिबिर होत आहे, विभागीय शिबिर. त्या संदर्भात थोडीशी पाहणी करूया. नाशिकमध्ये आता आमचे सुधाकर बडगुजर उपनेते झालेले आहेत पक्षाचे, त्यांच्याशी चर्चा करूया.
मध्ये घे ना, आवाजचा फोन झाला.
नवीन जिल्हा प्रमुख आहेत DG Suryavanshi आहेत, महानगर प्रमुख विलासराव शिंदे आहेत, सगळ्याशी चर्चा करू आज भविष्यात काय करायचं. पण शिबिराची योजना नागपूरला, नाशिकला आहे.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावरती होती.
साहेब, नाशिक दौऱ्यावर होते,
यावेळी आपल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. खरं तर आपल्याकडनं अगोदर इशारा देण्यात आला होता पाय न ठेवू देण्याचा नाशिकमध्ये, मात्र काल भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे.
त्यानंतर स्वागत सत्कार झाला.
बघा, पाय ठेवू देणार नाही हे आमचे लोक का म्हणाले याचं आत्मचिंतन भारतीय जनता पक्षानं आणि मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे.
अरे भाऊ, वरती घे ना.
शुभम,
नाशिकच्या बाबतीत आपण ज्या घोषणा केल्या होत्या, जी आश्वासनं दिली होती
मिळून जाईल तुम्हाला, देऊन टाकायचं.
शुभम,
आधी मुख्यमंत्री असताना, पूर्ण झाली का? हा लोकांचा संताप आहे.
तेच तेच.
आता फौज फाट्यामध्ये तुम्ही येणार आणि नाशिकला भेट देऊन जाणार, लोकांच्या मनातली चीड आमच्या
हे अमर,
आम्हाला मागे सर.
पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
हॅलो, हाय हाय मॅडम,
साहेब, खरं तर काय दिलाय अभिव्यक्ती
अरे बूम दिसत झाले
युनिट नाही ते
स्वातंत्र्य म्हणजे
ना तुझ्या, बूम
मोबाईलवर येतो,
समाचार म्हणजे
दाखवून काय करायचं आहे?
मोबाईलवर आहे.
मुख्यमंत्र्यांकडून सभागृहात हा समाचार घेण्यात आलेला आहे.
बाईट पाठवतो रेकॉर्डिंगवर.
ज्या पद्धतीने आता हे
तिकडे ते बैठक सुरू आहे मॅडम, आता
अभिव्यक्ती
स्वातंत्र्याचा
एकच माणूस 2 ठिकाणी कसं ॲडजस्ट करणार?
स्वातंत्र्याची व्याख्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घेतली पाहिजे.
ठीक आहे, पाठवतो लगेच.
त्यासाठी संविधान वाचावं लागेल, संविधान समजून घ्यावं लागेल.
आवाज आले ना.
आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे पूर्वीचे नेते आणि तुरुंगात गेले होते ना, की इंदिरा गांधींनी सेन्सॉरशिप लादली आहे, इंदिरा गांधी आकाशवाणीवरती कोणाला बोलू देत नाही, इंदिरा गांधी विरोधकांचा आवाज दडपतायत, इंदिरा गांधी टीका सहन करत नाहीत, यासाठी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी वगैरे लोक हे तुरुंगात गेले होते.
हॅलो, नाही ना सर, तिकडे बैठक सुरू आहे, ते बाईट होणार नव्हती पण ते अचानक बाईट झाली, बाईट झाली अचानक त्यांची. मी बूमवर आहे इकडे, मी मोबाईल इथंच आहेत, बाईट चालू आहे, मोबाईलवर आहे मी.
हे देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यावं.
सर मी म्हटलं ते बाईट होणार नाही फक्त व्हिज्युअलसाठी, मग मी पटकन गाडीवर आलो होतो इकडे.
आणि गद्दाराला गद्दार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हा एक नवीन त्यांनी जर का डिक्शनरी तयार केली असेल,
अरे आवाज आले ना, आवाज आला.
होते ना सर
हा बेमानाला बेमान म्हणायचं नाही का?
युनिट तिकडे सर, महापालिकेत बैठक सुरू आहे.
रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणायचं नाही का? त्यानंतर जे गद्दार गुवाहाटीला गेले मग तो इतिहास बदलायचा का?
Yes sir,
हे रेकॉर्डवरती आहे. हे जर एखादा कोणी कलाकार त्याच्या माध्यमातून हे मांडत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला चिंता वाटण्याचं कारण नाही.
सगळे युनिट तिकडे महापालिकेत सर, इकडे मोबाईलवर नाही का? नाही
कामरांच्या संदर्भात विटंबना कौतुक आपल्याकडनं केलं जाते असं म्हटलं जातं.
ते
अनिल परब म्हणताय की अशी टीका करणं चुकीचं आहे.
नाही सर, मोबाईल ऑफ होत नाही.
नाही, मला त्यांच्याविषयी माहीत नाही. आत्ता उद्धव ठाकरे माननीय थोड्या वेळाने त्याच्यावरती विधिमंडळात बोलणार आहेत, पण मी जे बोलतोय ते पक्षाची भूमिका आहे.
Yes.
Nashik Today News, Nashik.